मध्ये मुक्काम करण्याकरता स्वामी जात असताना तेथील पुजाऱ्यांनी स्वामींना सांगितले की या ठिकाणी देवतेचे अलंकार आहेत, या ठिकाणी कुंची टाळे लावलेले आहेत, कुलूप लावण्यात आलेलं आहे, तेव्हा आपण उत्तरेश्वराच्या मंदिरात जावे. स्वामी श्री चक्रधर उत्तरेश्वराच्या मंदिरात म्हणजेच याच मंदिरामध्ये मुक्काम करण्याकरता येतात, या ठिकाणी मुक्काम करतात. तो राणा पुजारी गावामध्ये जातो आणि त्याला आठवतं की स्वामींना मी सांगायचं विसरलो की या ठिकाणी दोन साप रोज येतात, भांडतात. सकाळ होताच तो स्वामींच्या दर्शनाला येतो आणि स्वामींची मूर्त बघून स्वामींना नमस्कार करून स्वामींना विनंती करतो की मी तुम्हाला सांगण्याचं विसरलो की या ठिकाणी दोन साप येतात, ते भांडतात. तर काय झाले जी? स्वामी म्हणतात की ते दो दोन्ही सर्व भांडीन आले आणि आमच्या छातीवर उरावर पडले. ब्राह्म तो राणा विचारतो की मग तुम्ही काय केले? स्वामी म्हणतात की उरावर पडल्यानंतर काय करावं लागतं? इकडचा इकडे फेकला, डावीकडचा उजवीकडे फेकला, उजवीकडचा डावीकडे फेकला. अशा प्रकारे स्वामी श्री चक्रधरांनी या ठिकाणी सर्पाचं जे जन्मोजन्मीचं वैर होतं ते या ठिकाणी संपुष्टात आणलं आणि त्यानंतर त्या सर्पाने आपलं भांडण आयुष्यामध्ये कधीही केलं नाही. अशा प्रकारचं हे महत्त्वपूर्ण स्थान वडनेरभुजंग या ठिकाणी आपल्याला अंजनगाव मार्गे पण येता येतं, आशेगाव मार्गे पण येता येतं. अशा प्रकारचं हे सुंदर मंदिर या ठिकाणी आपण बघतो आहोत. हा मंदिराचा सभामंडप आणि स्वामी श्री चक्रधरांची ही भुजंगासोबत असलेली मूर्त हे आपण बघू शकता. कशा प्रकारे स्वामी श्री चक्रधरांनी दोन भुजंगाचं वर या ठिकाणी नष्ट केलेलं आहे. परमपूज्य हंसराजदादा पंजाबी, केशराजबाजी कारंजेकर, सुरेश दादाजी वेरुळकर, दहणकर बाबाजी हे सर्व या ठिकाणी स्थानवंदना करता आलेले आहेत. तेव्हा आपण सर्वांनी स्थानवंदन करावं. जेव्हा केव्हा येसाल तेव्हा या ठिकाणी आपण यावं आणि बरेचसे लोक, बरेचसे मंडळी या ठिकाणी आपला कालसर्पदोष नाशण्याकरता पण येतात. या ठिकाणी विडा करून आपला कालसर्पदोष प्रतिबंध करतात.